कोल्हापूर जिल्ह्यातील कागल राहणार यमगे येथील सामान्य धनगर कुटुंबातील 559व्या रँकसह UPSC परीक्षा उत्तीर्ण IPS झाले. कोल्हापूर जिल्ह्यातील यमगे, तालुका कागल येथील सामान्य धनगर कुटुंबातील आयुष्यमान सिद्धाप्पा डोणे हे देशात 559व्या रँकसह UPSC परीक्षा उत्तीर्ण होऊन IPS झाले आहेत. भारतीय संविधान खोलवर रुजत आहे. यात हे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हजारो वर्षे शिक्षणापासून वंचित ठेवलेल्या समाजातून येणाऱ्या आजची पिढी अधिकारी, आमदार, खासदार, व्यावसायिक होत आहेत व अनेक क्षेत्रात पुढे जात आहेत. हेच विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अपेक्षित होतं. बहुजन समाजासाठी बिरदेव यांची निवड मार्गदर्शक असेल. बिरदेव साहेब व त्यांच्या कुटुंबियांना मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. भारतीय संविधान जिंदाबाद. Hirkani News मीडियासाठी कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी श्री किशोर गायकवाड, नवे पारगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.